स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. विमानतळ संबंधित माहिती. एक पूर्णांक एक दशांश जगातील सर्वात व्यस्त विमानतळ. नाव हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा आंतरराष्ट्रीय विमानतळ. देश अमेरिका. कारण प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने जगातील सर्वाधिक गतिमान व वर्दळीचा विमानतळ. एक पूर्णांक दोन दशांश भारतातील स्थिती. दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ I G I airport. जगातील क्रमांक नववा. कारण मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत वाहतूक. दोन. क्रिकेट व क्रीडा घडामोडी. दोन पूर्णांक एक दशांश I C C Player of the Month March दोन हजार पंचवीस. विजेता श्रेयस अय्यर. कारण प्रभावी फलंदाजी व कामगिरीमुळे पुरस्कार मिळवला. दोन पूर्णांक दोन दशांश I P L दोन हजार पंचवीस महत्त्वाची बातमी. तिसावा सामना लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स. निकाल सी एस केने पाच विकेटने विजय मिळवला. विशेष कामगिरी एम एस धोनी सामनावीर, त्रेचाळीस वर्षे वयात मिळवलेला मान. ठळक बाब, धोनी I P L इतिहासातील सर्वात वयस्कर मॅन ऑफ the match ठरला. तीन. दोन हजार तेवीस ते चोवीस शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार. तीन पूर्णांक एक दशांश जीवनगौरव पुरस्कार. शकुंतला खटावकर, कबड्डी. कारण दीर्घकालीन योगदानासाठी जीवनगौरव पुरस्काराने सन्मान. तीन पूर्णांक दोन दशांश शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळ व खेळाडू. क्रिकेट ऋतुराज गायकवाड, यशस्वी जयस्वाल, जितेश शर्मा, शिवम दुबे. तिरंदाजी आर्चरी ओजस देवतळे, प्रथमेश जावकर, आदिती स्वामी. गोळाफेक शॉटपुट सचिन खिलारी. तीन पूर्णांक तीन दशांश पुरस्कार न मिळालेला खेळाडू. ऋषभ पंत शिवछत्रपती पुरस्कार न मिळालेला एकमेव नावाजलेला खेळाडू. चार. आर्थिक व औद्योगिक घडामोडी. चार पूर्णांक एक दशांश किरकोळ महागाई दर मार्च दोन हजार पंचवीस. दर तीन पूर्णांक चौतीस शतांश टक्के. विशेष मागील सहा वर्षांतील सर्वात निचांकी दर. चार पूर्णांक दोन दशांश भारताची व्यापार तूट व निर्यात. व्यापार तूट मार्च एकवीस पूर्णांक चौपन्न शतांश अब्ज डॉलर. वस्तू निर्यात मार्च एक्केचाळीस पूर्णांक सत्त्याण्णव शतांश अब्ज डॉलर. एकूण वार्षिक निर्यात दोन हजार चोवीस ते पंचवीस चारशे सदतीस पूर्णांक त्रेचाळीस शतांश अब्ज डॉलर. पाच. सरकारी नियुक्त्या व आंतरराष्ट्रीय सहभाग. पाच पूर्णांक एक दशांश I am F आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. नाव एन चंद्रशेखरन. भूमिका I am F विकास सल्लागार परिषद सदस्य. पाच पूर्णांक दोन दशांश Pension Fund Regulator P F R D A. नवीन अध्यक्ष एन रमन, पूर्वसुरी दीपक मोहंती. स्थापना वर्ष दोन हजार तीन. पाच पूर्णांक तीन दशांश I R D A I विमान नियामक प्राधिकरण. नवीन सदस्य स्वामीनाथन एस अय्यर.
सहा. इतर महत्त्वाच्या घडामोडी. सहा पूर्णांक एक दशांश संयुक्त राष्ट्र कार्बन टॅक्स. उद्दिष्ट शिपिंग उद्योगावर कार्बन टॅक्स लावणे. अंमलबजावणी वर्ष दोन हजार अठ्ठावीस. सहा पूर्णांक दोन दशांश गी टॅग प्राप्त वस्त्र. साडी, पट्टेडा अंचू साडी. राज्य कर्नाटक. सहा पूर्णांक तीन दशांश भारतातील पहिला गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्लांट. राज्य छत्तीसगड. महत्त्व इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रात क्रांतिकारी पाऊल. सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे सेहेचाळीस सिरियाने फ्रान्सकडून स्वातंत्र्य मिळवले. एकोणीसशे पन्नास बॅनर्जी मुकुंदराव जयकर पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू झाले. एकोणीसशे बावन्न भारतात पहिली लोकसभा अस्तित्वात आली. एकोणीसशे एकाहत्तर पीपल्स रिपब्लिक ऑफ बांगलादेशची स्थापना झाली. एकोणीसशे पंचाहत्तर खमेर रुजने कंबोडियाची राजधानी नॉमपेन जिंकली. दोन हजार एक अर्थशास्त्रज्ञ प्राचार्य अभिजित बॅनर्जी यांना पहिला माल्कम आदिशेषय्या पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. चौदाशे अठ्ठ्याहत्तर संत सुरदास, थोर कृष्णभक्त व कीर्तनभक्तीचे आचार्य. अठराशे वीस अलेक्झांडर कार्टराईट, बेसबॉलचे जनक. एकोणीसशे सत्तावीस चंद्रशेखर, भारताचे आठवे पंतप्रधान. एकोणीसशे पंचेचाळीस भवरलाल शर्मा, भारतीय राजकारणी. मृत्यू दिवस. अठराशे ब्याऐंशी जॉर्ज जेनिंग्स, फ्लश टॉयलेटचे शोधक. एकोणीसशे सेहेचाळीस व्ही एस श्रीनिवासशास्त्री, भारत सेवक समाजाचे अध्यक्ष. एकोणीसशे पंचाहत्तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, भारताचे दुसरे राष्ट्रपती. एकोणीसशे शहात्तर हेनरिक डॅम, नोबेल पारितोषिक विजेते डॅनिश बायोकेमिस्ट. एकोणीसशे चौऱ्याण्णव रॉजर वोलकॉट स्पेरी, नोबेल विजेते अमेरिकन न्यूरोबायोलॉजिस्ट. दोन हजार एक डॉक्टर वा the Vartak, वनस्पतिशास्त्रज्ञ व देवराय अभ्यासक. दोन हजार तीन रॉबर्ट अटकिन्स, अटकिन्स आहाराचे निर्माते. स्पर्धा परीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धा परीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.